जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल. 1.89 लाख कोटींची गुंतवणूक, 62,000 रोजगार निर्मिती अपेक्षित. जलविद्युत निर्मितीसाठी सामंजस्य करार, सात कंपन्यांसोबत करार. Maharashtranews24live update. जलविद्युत निर्मितीसाठी पंप्ड स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि NTPC, Welspun New Energy, NHPC Renew Hydro Power, DHDC India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतेच सामंजस्य करार केले. यामुळे 62,550 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून 35,240 मेगावॉट वीजनिर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात 2030पर्यंत 50% वीजनिर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारामुळे शाश्वत वीजनिर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीजनिर्मितीची स्थापित क्षमता 46,000 मेगावॉट असून 40,870 मेगावॅटचे पंप्ड स्टोरेज क्षेत्रात वीजनिर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठे पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे. 35,240 मेगावॉट वीज निर्मिती, जलविद्युत ऊर्जा निर्मिती स्वावलंबी, विजेचा तुटवडा संपणार, नवीन रोजगार निर्मिती होणार, ऊर्जेमुळे उद्योगधंद्यांना चालना मिळणार. जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल. Maharashtranews24live update.